लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची एक थोडक्यात एक महत्त्वाची अपडेट देणार आहे आणि ती अपडेट आहे जुलैच्या 13व्या हप्त्यासंदर्भात. आज पण वितरण सुरू आहे का या संदर्भात तुम्हाला मी पुराव्यासहित दाखवणार आहे. परंतु एक गोष्ट यामधून क्लिअर व्हायला पाहिजे, 6 ऑगस्टला रक्षाबंधनाच्या अगोदरच वितरण सुरू झालेलं होतं आणि आज 11 ऑगस्ट आहे, आजही वितरण चालू आहे. त्याचा पुराव्यासहित, नेहमी पुराव्याशिवाय आपल्या वितरणाचा व्हिडिओच नसतो हे तुम्हाला माहीत आहे. आणि यामुळे प्रचंड लाडक्या बहिणी ज्यांना अजूनही बघा, ज्यांना जूनचा महिना आला होता, खास करून लक्षात ठेवा, ज्यांना जूनचा महिना आला होता परंतु जुलै या महिन्याचा 13वा हप्ता आला नव्हता पण 12वा आला होता, तर अशा लाभार्थ्यांसाठी ही खूप मोठी दिलासादायक बाब ठरणार आहे. कारण की आजही वितरण चालू असल्याचा पुरावा हे तुमच्यापुढे मी दाखवणार आहे. हा 13व्या हप्त्याच्या संदर्भात, परंतु हा होता 9 ऑगस्टच्या दिवशी आणि 10 ऑगस्टला रविवार होता. बघा, 10 ऑगस्टला होता रविवार आणि रविवार असल्यामुळे या दिवशी वितरण नाही झाले. परंतु आज काय आहे, आज आहे सोमवार आणि आज वितरण सुरू आहे का 11 तारखेला, 11 ऑगस्टला, जुलैच्या महिन्याचं बोलतोय मी, जुलैच्या 13व्या हप्त्याचं, तर उत्तर आहे होय, आजही वितरण चालू असल्याचा पुरावा तुम्हाला स्पष्टपणे तुमच्या आपल्या स्क्रीनला दिसत आहे. बघा इथे स्पष्ट लिहिलेलं आहे, असं नाही की हा ट्रान्झॅक्शनचाच फक्त आहे. इथे बघा, इथे लिहिलं आहे लाडकी बहीण, कोणता महिना हे पण लिहिलं बघा, जुलैचा महिना 2025, नावासहित संपूर्ण सविस्तर माहिती आहे. आणि आपल्या चॅनलची खासियत आहे ऑथेंटिक माहिती आपण देत असतो. तारीख पहा, कोणत्या तारखेला मेसेज आलेला आहे, 11/8/2025, म्हणजे 11 तारीख म्हणजे आजची तारीख 11/8/2025. म्हणजे तुम्हाला याहून एक गोष्ट क्लिअर व्हायला पाहिजे की ज्या ज्या लाभार्थ्यांना जूनचा महिना आला होता आणि जुलैचा महिना आला नव्हता अशा लाभार्थ्यांसाठी ही दिलासादायक बाब आहे. आज प्रचंड काही लाडक्या बहिणी ज्यांना ज्यांना जूनचा आला आणि जुलैचा नाही आला त्यांना मिळाला असेल, ज्यांना मिळाला नाही अजून पण कदाचित उद्या जर समजा वितरण झालं तर त्याचा परत असाच खात्रीशीर जे आहे तुम्हाला एक व्हिडिओ मी छोटासा व्हिडिओच्या माध्यमातून ती अपडेट देईन. पण यामधून अजून काही ज्या लाडक्या बहिणींना त्यांना आशा जी आहे अशी मावळली की नाही आता मला जूनचा आला होता पण जुलैच्याला काय झालं अचानक मला माहिती नाही, तर त्यांच्यासाठी ही खूप चांगली बाब आहे. प्रचंड लाडक्या बहिणी विचारत होत्या की सर हप्त्याचं वितरण जे आहे थांबलं आहे का? मला तर असं वाटत होतं की आज किमान, कारण 6 दिवस लगातार वितरण होईन असं वाटत नव्हतं, पण आज फायनली आजही वितरण झालेलं आहे काही ठिकाणी ज्यांना ज्यांना जुलैचं वितरण राहिलं होतं त्या लाभार्थ्यांसाठी खास करून. याच प्रकारे जर उद्या वितरण सुरू राहिलं तर उद्याही तुम्हाला पुराव्यासहित अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये अपडेट देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास बघा, चांगली बाब आहे की आजही वितरण चालू आहे जुलैचं, ज्यामुळे अजूनही ज्या लाडक्या बहिणींना लाभ मिळाला नाही त्यांना अजूनही लाभ मिळण्याची शक्यताही दाट आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.